जालना शहरातील श्र नवयुवक गणेश मंडळ. नवयुवक गणेश मंडळ म्हणजे जालना शहरातील अत्यंत जुना गणेश मंडळ आहे. पहिला मानाचा गणपती ज्याला मान मानला जातो तो म्हणजे नवयुवक गणेश मंडळ. साधारण अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशी वर्ष जुना असलेला हा नवयुवक गणेश मंडळ आहे आणि हा मंडळ यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस या रोजी स्वतःच्या जागेमध्ये विराजमान झालेला आहे. हा जो कादरबाद परिसर आहे जालना शहरातील अत्यंत जुना परिसर आहे आणि त्या स्वतःच्या जागेमध्ये हा गणपती बसलेला आहे. आपण इथं बघू शकता की हा जो परिसर आहे हा आहे कादरबाद पोलीस चौकीकडे जाणारा रस्ता. दुसरा रस्ता आहे जालना शहरातील सराफा बाजार, सोनार गल्ली ज्याला म्हणता येईल. आणि हा जो परिसर, हा जो रस्ता आहे हा जातो छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे. ही आहे जालना शहरातील मारवाडी गल्ली. मारवाडी गल्ली येथे बसत असलेला श्री नवयुवक गणेश मंडळ, मानाचा गणपती, जालना शहराचा मानाचा गणपती. हा मानाचा गणपती अगोदर या रोडला बसत असत, पण जालना शहराचा जुना व्यापारी असलेले इस्तमजी मेहरबानजी पी एम यांनी अशी इच्छा व्यक्त केली होती की मी <coughs> या मंडळासाठी स्वतःची जागा देईल, त्या जागेवर तुम्ही या <coughs> मंडळाचा गणपती बसवा. त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यांनी ती जागा एका दुसऱ्या व्यक्तीच्या हस्ते या मंडळाला सुपूर्त केलेली आहे. दोन हजार <coughs> पंचवीस रोजी या मंडळाचं स्वतःचं मंदिर तयार झालेले आहे आणि हे मंडळाचा गणेशा आपल्या स्वतःच्या जागेमध्ये बसलेला आहे. अतिशय जलद गतीने या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. आपण इथं बघू शकता की हा मानाचा गणपतीचा प्रवेशद्वार आहे आणि हा गणेश आहे. दर्शनी भागामध्ये सभागृह आहे आणि सभागृहानंतर हा गणेशाचा मुख्य गाभारा आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर पद्धतीने या मंडळाचं काम या मंदिराचं केलेलं आहे. आपण बघत आहोत जालना शहरातील पहिला मानाचा गणपती श्री नवयुवक गणेश मंडळ. आपण पोचलो आहोत या गर्भगृहामध्ये.
जालना शहराचा मानाचा गणपती भविष्यामध्ये जेव्हा हे मंदिर तयार होईल त्यावेळेस हा वट्टा या उंदीर मामासाठी बांधलेला आहे. जालना शहराचा पहिला क्रमांकाचा मानाचा गणपती नवयुवक गणेश मंडळ. स्वातंत्र्यपूर्व काळापासून जालना शहरामध्ये बसत असलेला हा नवयुवक गणेश मंडळ आहे. मित्र, आपण ही जी मूर्ती बघत आहात ही संपूर्ण चांदीची मूर्ती आहे. संपूर्ण चांदीची ही मूर्ती आहे. भविष्यामध्ये हा गणेशा इथंच विराजमान होणार आहे. अतिशय उत्कृष्टपणे या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या भाद्रपद महिन्याच्या दोन हजार पंचवीसच्या भाद्रपद महिन्यात हा गणेशा गणेश उत्सवामध्ये इथं स्थापन झालेला आहे. मित्रांनो, जालना शहरातील असलेला हा मानाचा गणपती म्हणजे श्री नवयुवक गणेश मंडळ आपण इथं बघू शकता. मित्रांनो, ही जी नवयुवक गणेश मंडळाची मूर्ती आहे ही संपूर्ण चांदीची आहे. आपण आपण इथून बघू शकता. आपण दर्शन घेत आहात जालना शहरातील पहिला क्रमांकाचा मानाचा गणपती म्हणजे नवयुवक गणेश मंडळ. स्वातंत्र्यपूर्व काळापासून, भारत स्वतंत्र होण्या अगोदरपासून हा बसत असलेला गणपती बाप्पा आहे. जालना शहराच्या अगदी वर्दळीच्या ठिकाणी बसत असलेला हा गणपती बाप्पा आणि या नवयुवक गणेश मंडळाची ही मंगलमूर्ती. मित्रांनो, आपण हे जे बाप्पाचं पारितोषिक बघत आहात हा इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये दबदबा असलेलं ए बी पी माझा यांच्याकडून हा पुरस्कार मिळालेला आहे. महागणेश मंडळ स्पर्धा दोन हजार पंचवीस मानाचा गणपती श्री नवयुवक गणेश मंडळ जालना, मराठवाड्याचा माझा राजा विजेते उत सर्वोत्कृष्ट मूर्ती असा हा पुरस्काराचं स्वरूप आहे. त्यानंतर गणेश उत्सव सजावट स्पर्धा, महाराष्ट्र राज्य लोकमान्य महोत्सव असे विविध पुरस्कार या मंडळाला मिळालेले आहेत.
आपण इथं बघू शकता की जालना शहरातून, कान्याकोपऱ्यातून, किंबहुना जिल्ह्यातून, तालुक्यातून, खेड्यापाड्यातून भक्तांची गर्दी इथं येत आहे आणि प्रत्येक भक्ताला हा गणेशाचा फोटो काढण्याचा, छायाचित्र घेण्याचा मोहसुद्धा आवरणा. बरेच भक्त या बाप्पाला नवससुद्धा बोलतात आणि बऱ्याच भक्तांचे नवससुद्धा इथं पूर्ण होतात. असा हा जालना शहरातील प्रथम क्रमांकाचा मानाचा गणपती म्हणजे नवयुवक गणेश मंडळ. नवसाला पावणारा मानाचा गणपती नवयुवक गणेश मंडळ. मित्रांनो, गर्भगृहाच्या नंतर संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन हा देखावा या मंडळाने दाखवलेला आहे. संत तुकाराम सदेह वैकुंठाला गेले आणि आवडी त्यांची इथंच राहिली असा देखावा या नवयुवक गणेश मंडळाने दाखवलेला आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आता कसले बोलणे चालणे, सहज बोलले खुंटले. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, अशा पद्धतीचा वैकुंठ गमन, संत तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन देखावा इथं दाखवलेला आहे.
तुकाराम महाराज वैकुंठ गमन. तुकाराम महाराज आपल्या अभंगरूपी ग्रंथाने संपूर्ण महाराष्ट्राला भक्तिमार्ग शिकवणारे थोर संत होते. परंपरेनुसार ते प्रत्यक्ष वैकुंठात गेले आणि
जगद्गुरू तुकाराम महाराजांचा इथं वैकुंठ गमन देखावा दाखवलेला आहे. तुकाराम महाराज वैकुंठ गमन करताना त्यांच्या जवळ उभा असलेली ही गावकरी मंडळी इथं आपण बघत आहोत. त्यासोबत शोक व्यक्त करत असलेली संत तुकाराम महाराज यांची धर्मपत्नी म्हणजे आवडा, तिला जे लाव लाडाने तुकाराम महाराज आवडी म्हणायचे, अशी आवडाबाई ही शोक व्यक्त करत आहे. संत तुकाराम महाराजांची मुले उभा आहेत. अतिशय सुंदर देखावा या नवयुवक गणेश मंडळाने इथं सादर केलेला आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आता कसले येणे जाणे, सहज बोलले खुंटले, असा संत तुकाराम महाराजांचा हा वैकुंठ गमन देखावा इथं दाखवलेला आहे.
संत तुकाराम महाराजांनी लोकांना भक्ती, सत्य आणि
मानाचा गणपती म्हणजे श्री नवयुवक गणेश मंडळ.
वैकुंठ गमनाचा मूर्ती मोरया.
मानाचा गणपती म्हणजे श्री नवयुवक गणेश मंडळ.
रांगेमध्ये यावे, गर्दी गोंधळ करू नये. धन्यवाद.
मंडळ येणाऱ्या
मित्रांनो, अतिशय भव्य दिव्य असा हा
यावर्षी सर्व भक्तांसाठी
सेटअप इथं नवयुवक गणेश मंडळाने उभारलेला आहे.
वैकुंठधाम देखावा प्रस्तुत केला आहे.
अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने याने आयोजन केलेलं आहे.
याचा लाभ घ्या. तुकाराम महाराज वैकुंठ गमन. तुकाराम महाराज
अठ्ठ्याहत्तर वर्ष जुना हा असा
महाराष्ट्राला भक्तिमार्ग शिकवणारे थोर संत होते.
नवयुवक गणेश मंडळ म्हणजे जालना शहरातील पहिला मानाचा गणपती मानला जातो.
अत्यंत आध्यात्मिक आणि मनोहर आहे.